नमस्कार मंडळी, मी वैशाली आणि स्वागत आहे हिरवळ आणि मी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. खूप दिवसांनी मी हा व्हिडिओ करत आहे. जवळजवळ आपले डिसेंबर महिन्यापासून व्हिडिओ आलेले नाहीत, तरी स आपली सर्वांची मी क्षमा मागते. तब्येत जरा ठीक नव्हती, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला येत नव्हते आणि आज देखील हा व्हिडिओ मी आठवण म्हणून बनवत आहे.
पाहू शकताय इथं गेट मंदिराच्या प्रवेशद्वारावर दर्शन घेतलं पायरीचं पहिले आणि मग आत गेलो.
तर आज आलो आहे आपण तुळजापूरला तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी. तर सकाळी सकाळी इतकी सगळी लाईन लागलेली होती, अजून दिवस उगवायचा आहे, लाईटच चालू आहे सगळीकडं, तरी देखील इतकी गर्दी आहे आतमध्ये.
तर चला.
आणि असा हा आमचा आज देवाला आलेला अनुभव. खूप सकाळी सकाळी गर्दी होती, घाम घाम निघत होता इतक्या गर्दीमध्ये. मला तर जास्त घाम येत नाही, पण माझ्या मिस्टरांना आणि इतर लोकांना खूपच घाम येत होता. अक्षरशः कोंडल्यासारखं वाटत होतं इतक्या सकाळीसुद्धा. आणि आमचं दर्शन बरोबर अडीच तास लागले आम्हाला दर्शनाला. पावणे सात वाजता आमचं दर्शन झालं गाभाऱ्यामध्ये आणि नंतर मग आम्ही तिथून बाहेर पडलो. सगळी मुलं रात्रभर प्रवास केल्यामुळं कंटाळून गेलेली होती, पण ठीक आहे, दर्शन अगदी छान झालं. गाभाऱ्यामध्ये आपल्याला व्हिडिओ करू देत नाहीत, त्यामुळं मी आज इथेच व्हिडिओ केलेला आहे. तर पाहू शकता, ही एक आठवण आहे म्हणून एक छोटासा व्हिडिओ केला आहे, कारण आजच्या दिवसाची आठवण आपल्या आयुष्यात पुढे असायलाच हवी. आणि मग दर्शन झाल्यानंतर आम्ही आता चाललो आहोत अक्कलकोटला. अक्कलकोटला जाताना प्रवास खूपच छान होता. पाऊस सगळीकडे निघाल्यापासून घरातून झिमझिम झिम चालूच होता, परंतु आम्ही कुठे भिजलो नाही. आणि हे आहे अक्कलकोटला जाताना पवन कुमार रेस्टॉरंट. अगदी अतिशय छान चव आहे या हॉटेलमधल्या पदार्थांची. मग आम्ही इथे नाश्ता केला आणि या गाडीमुळे आमचा प्रवास खूप सुखाचा झाला, अजिबात देखील त्रास झाला नाही. त्यामुळे खूप खूप धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.